तुम्हाला माहित आहे काय, भारताच्या संघ किंवा केंद्रीय कायदेमंडळाला संसद म्हणतात. संसद या संकल्पनेत rajyasabha, loksabha व राष्ट्रपती या तीन संस्थांचा समावेश होतो. संसद हे द्विगृही असून rajyasabha म्हणजे काउन्सिल ऑफ स्टेट्स हे वरिष्ठ सभागृह, तर loksabha म्हणजे हाऊस ऑफ the people हे कनिष्ठ सभागृह आहे. एकोणीसशे चोपन्न साली त्याला अनुक्रमे rajyasabha आणि loksabha ही हिंदी नावे देण्यात आलेली आहेत. तर माझा प्रश्न असा आहे की भारताच्या राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमापासून कोणत्या कलमापर्यंत भारताच्या संसदेची संघटना, रचना, कार्यकाल, अधिकार आणि कामकाज पद्धती याच्याबाबत तरतुदी केलेल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.